Swargate बस स्थानकामध्ये ज्यावेळेला एखाद्या युवतीवरती अत्याचाराची बातमी सर्वत्र पसरते, त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर असेल, देशभरातून पुण्यामध्ये आपल्या शिकायला, नोकरीसाठी पाठवलेल्या मुलीची चौकशी करण्यासाठी अनेक पालकांचे आपसुकच आपल्या आपल्या लेकीला फोन गेले असणार आहेत, या तीळ मात्र शंका नाही. मात्र अशी घटना घडल्यानंतरच पालकांचे फोन जातात का, की खरंच इतर वेळेला सुद्धा मुली आपल्या सुरक्षित आहेत का, या संदर्भात ते काळजी घेतात का, या सगळ्या संदर्भात आज थोडंसं विश्लेषण करणारा, पुण्यातली डार्क साईड थोडीशी तुमच्या समोर आणणारा आजचा छोटासा प्रयत्न shabdvede चॅनलकडून. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या shabdvede चॅनलवरती. मित्रांनो, पुण्यामधली जी घटना घडली ती अत्यंत भयानक आहे. पुणे स्टेशनवरती, बस स्टँडवरती थांबलेली ती मुलगी, एखादा माणूस येतो, भुलवतो आणि तिला बस मध्ये घेऊन जातो आणि अत्याचार करतो आणि त्यानंतर ती मुलगी घरी निघून जाते आणि रात्री मित्राच्या सांगण्यानंतर ती पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट करते आणि मग त्या आरोपीला पकडलं जातं आणि आता कोर्टात उभं केलं जातंय. हा घटनाक्रम एका बाजूला राहिला. मात्र पुण्यामध्ये आपल्या अनेक माता भगिनी जात आहेत किंवा शिक्षणासाठी असेल, नोकरींसाठी असेल, त्याच्यामधल्या बरेच जण नोकरीसाठी ज्या जात आहेत त्यांच्या संदर्भात पहिल्यांदा आपण बोलूयात. ज्या नोकरीसाठी मुली गेलेल्या आहेत त्यांचं आयुष्य जर आपण बघत असू तर तिथं दोन प्रकारचं निवास, म्हणजे काही जण हॉस्टेलला राहतात, काही पेइंग गेस्टला राहतात आणि काही जण स्वतंत्र फ्लॅट घेऊन राहतात. मग ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना आजची पुण्याची लाईफस्टाईल काय, म्हणजे पुण्याची लाईफस्टाईल तिथली जगायची जर झाली, समोरच्याचं दिसणारं सुंदर आयुष्य, काय म्हणतात तो ग्लॅमर वगैरे बघून बघून बोलणाऱ्या सुद्धा अनेक मुली असतात आणि मग त्या ग्लॅमरच्या मोहापायी जो काही आपला तुटपुंजा पगार असेल, 15, 20, 25, 30, 50 हजार, लाख रुपये जरी पगार असला तरी सुद्धा काही ग्लॅमरच्या गोष्टी, म्हणजे लाख रुपयाचा पगार असला तर 10 लाखाची गोष्ट हवी हवीशी वाटायला लागते, 10,000 पगार असला तर लाख रुपयाची गोष्ट महत्वाची वाटायला लागते. अर्थात माणसांच्या इच्छा कधीच पूर्ण होऊ शकत नाहीत आणि ह्याच ज्या काही इच्छा असतील, महत्वाकांक्षा असतील, या वेधून काही माणसं पुण्यामध्ये कन्सेप्ट चालू झाली ती म्हणजे शुगर डॅडीची कन्सेप्ट ही फार मोठ्या प्रमाणात पसरली गेली. म्हणजे ज्यांच्याकडे करोडो अरबो रुपये आहेत असे मोठमोठे धनदांडगी लोक, बलाढ्य माणसं आपल्या कंपनीमधले काही स्टाफ्स असतील, एम्प्लॉईज असतील, यांच्या सगळ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून त्यांच्या इच्छा पूर्ण करून किंवा त्यांना हव्या नको त्या गोष्टी पगारापेक्षा 4-10 पटीनं देऊन त्यांचा चुकीचा वापर करतायत. ह्या गोष्टी ही कन्सेप्ट पुण्यामध्ये एक रूढ होताना दिसते. मग याच्यामध्ये आपली कुटुंबातील एखादी व्यक्ती भुलत तर नाहीये ना, बळी पडत नाहीये ना, याची काळजी मला वाटतं सगळ्यात पहिल्यांदा आपण सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे. तिला कुठल्या गोष्टीची कमतरता भासतीये का, तिची पगार जेवढा आहे 15,000 20,000चा पगार आहे आणि ती खरंच लाखोंचे शौक पूर्ण करतेय का, हा सगळ्यात महत्त्वाचा विचार करण्याचा गोष्ट आहे. आणि जर तसं काही होत असेल तर आपल्याला आत्ताच काळजी घेणं गरजेचं आहे. दुसऱ्या बाजूला शिक्षणाच्या संदर्भानं गेलेल्या सुद्धा मुली असतील, पोस्ट ग्रॅज्युएशनच्या संदर्भानं गेलेल्या मुली असतील, यांच्या संदर्भात सुद्धा काही चुकीच्या माणसांकडून चुकीच्या गोष्टी दाखवून, चुकीचे आमिष दाखवून त्यांना गळाला लावण्याचं किंवा त्यांना फसवण्याचे प्रयत्न केले जातात. ह्या सातत्यानं गोष्टी घडतात. याच्यावरती सुद्धा पालकांनी आपल्या मुलींशी कम्युनिकेशन ठेवणं सातत्यानं गरजेचं आहे. एखादी घटना घडल्यानंतरच तो संवाद झाला पाहिजे असं नाही, तो होण्याआधी सुद्धा मुलींचा पालकांशी आणि पालकांचा मुलींशी असणं सुद्धा गरजेचं आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता दुसरी म्हणजे ही दत्ता गाडेंसारखी जी प्रवृत्ती आहे, जे सातत्यानं कोणालाही आपल्या स्किल म्हणू शकतो त्यांच्या त्या फसवण्याच्या स्किलचा पणाला लावून अशा पद्धतीने जर चुकीचं कृत्य करत असतील तर मग या सगळ्या प्रवृत्ती, आज त्या मुलीनं कंप्लेंट केली म्हणून ती गोष्ट समोर आली, न कंप्लेंट करता ती जर राहिली असती तर अशा न कंप्लेंट करणाऱ्या कितीतरी गोष्टी असतील. आज दत्ता गाडेवरती 6 केसेस आहेत, या 6 केसेस त्या 5 महिलांनी गाठल्या म्हणून त्याच्यावरती आहेत. मात्र ज्या मुलींनी बोललेलंच नसेल, आवाज उचललेलाच नसेल, तशा मग 60 तरी असतील ना. सांगायचं मला एवढंच आहे की बोलतं झालं पाहिजे. जर एखादी चुकीची गोष्ट घडते, मनाविरुद्ध घडते, तर त्यावेळेला व्यक्त झालं पाहिजे, हक्कासाठी उभं झालं पाहिजे. मात्र दुसऱ्या बाजूला एक महत्वाची गोष्ट ती सांगायला महत्वाची वाटते की मुली बोलत का नाहीत, तर याचं कारणही असंच आहे. आता फलटणची गोष्ट जर आपण पाहिली असेल, त्या फलटणची मुलगी स्वारगेटवरती अत्याचार झाल्यानंतर ती बोलली, परंतु पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर आरोपीला शिक्षा व्हावी इतकीच काय ती त्याची मागणी असेल ना. परंतु ज्या वेळेला ती घटना माध्यमांवर जाते आणि देश पातळीवरती जाते, नुसता सातत्यानं त्या मुलीवरती आज प्रेशर असेल, त्या मुलीला एक प्रकारे जर तिच्यावरती अत्याचार झाला असेल आणि तिने केस केली असेल, तर दुसऱ्या बाजूला दत्ता गाडेनं म्हटलं की आमचे संबंध होते आणि कुठल्याही पद्धतीने मी अत्याचार केला नाही, अर्थात त्याच्यामध्ये तिची तिनं बदनामी केली. मग एखादी व्यक्ती जर हतबलपणे जर पोलिसांपर्यंत जात असेल आणि मग असं पद्धतीने तिच्या अब्रूचे धिंदवडे नंतर उडणार असतील, तर मग एखादी मुलगी धाडस तरी कशासाठी करेल? त्यामुळे पोलिसांपर्यंत जर एखादी कंप्लेंट जात असेल, एखादी गोष्ट पोलिसांना कळत असेल, मग गुन्हेगाराला सजा देणं, गुन्हेगाराला शिक्षा देणं हे त्यांचं काम आहे. मग त्यावेळेला गोपनीयता राखून मुलींचं नाव त्यांनी समोर आणलं नाही, माध्यमांनी समोर आणलं नाही, ठीक आहे ना, परंतु त्या मुलीला नक्कीच आज त्रास होत असणारच आहे की माझ्या संदर्भातलं तिच्या घरच्या लोकांना तर कळलं असेल, घरच्यांच्या माध्यमातून एखाद्याला तिचं नाव कळालं तर ते 100 लोकांपर्यंत जाईल, झालीच ना डायरेक्ट इनडायरेक्ट त्या मुलीची बदनामी. सांगायचं काय तर अशा परिस्थितीमध्ये गोपनीयता नावाचा जो भाग आहे, या गोष्टी अशा पद्धतीनं लोकांसमोर जाऊन त्या मोठ्या पडद्यावरती किंवा ह्या माध्यमांवरून दिसणं असू द्या, त्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेला येतात त्यावेळेला नक्कीच एक मानसिक दडपण त्या मुलींच्या आयुष्यावरती, त्या मनावरती होतं. आणि मग हे आपल्या बाबतीत असं होऊ नये याच्यासाठी ती पावलं जी न्यायाच्या बाजूने जायला पाहिजेत ती वेळीच थांबतात. म्हणजे 2 टप्पे येतात, अन्याय होणाऱ्या मुली सुद्धा मग गप्प बसतात आणि दुसऱ्या म्हणजे हौसेसाठी पैसे मिळवणाऱ्या मुली सुद्धा दुसऱ्या बाजूला गप्प बसतात. मग अशामध्ये या प्रवृत्ती वाढत जात आहेत आणि यांना कुठेतरी आळा घालायचा असेल तर या सगळ्या मुलींनी पुण्यात असेल, मुंबईत असेल, अनेक ठिकाणी मेट्रो सिटींमध्ये राहणाऱ्या शिक्षणासाठी, नोकरींसाठी आपल्या गरजा ओळखून आपल्याला खरंच चुकीच्या माध्यमातून तरी वापरलं जाणार नाही ना याची काळजी घेऊन आपली भूमिका मांडली पाहिजे, आपले निर्णय घेतले पाहिजेत. इतकंच काय ते सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न आजच्या या व्हिडिओतून आम्ही करणार आहोत. त्यामुळं नक्कीच तुम्हाला जर काही वाटत असेल कुठं चुकीचं घडतंय, काही वाईट घडतंय, तर नक्कीच आवाज उचला. मात्र हा आवाज उचलताना तुम्हाला सुद्धा कुठला त्रास होणार नाही त्या पद्धतीची काळजी पोलीस प्रशासन असेल, इतर महिलांच्या संदर्भातले कायदे असतील त्यांच्या संदर्भानं सुद्धा बोलून घ्या, परंतु हक्कासाठी उभं राहा, इतकंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन. आणि प्रशासनाला सुद्धा इतकीच विनंती करेन की आपण सुद्धा या सगळ्या ज्या हतबल परिस्थितीत मुली तुमच्यापर्यंत येत आहेत त्यांना कशी मदत होईल, त्यांना कसं डिस्पॅच करता येणार नाही याची सुद्धा तुम्ही काळजी घेण्याचा प्रयत्न करा. कारण आयुष्यात अशा घटना घडल्यानंतर ना काही कळत नसतं, काही दिसत नसतं. जसं की आता पोलिसांची मी बाईट बघितली ती घटना घडल्यानंतर की त्यांनी सांगण्यात आलं की ती मुलगी संध्याकाळी का आली ही आम्ही तपासू किंवा काय. अरे घडल्यानंतर एखादी गोष्ट लगेच त्याच वेळेला माणूस मानसिकदृष्ट्या तितका स्टेबल नसतो ना, मग त्यामुळे ती मुलगी एखादी संध्याकाळी येत असेल तर काय अडचण नाही, सकाळ त्याच दिवशी आले ना, किंवा दुसऱ्या दिवशी जरी आली आणि काल असं घडलं म्हणून सांगितलं तर तुम्हाला काय त्रास आहे, तुम्ही तपास आणि कारवाई करा ना. मला एवढंच सांगायचं आहे. त्यामुळे पोलिसांनी कॉपरेट केलं पाहिजे. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर जो गुन्हेगाराच्या विरोधात गुन्हा दाखल करायला जातोय त्याला बऱ्याचदा असं होतंय की आपण स्वतः गुन्हेगार आहोत की काय, म्हणजे आज माझ्यावरती अन्याय झाला असेल आणि मी पोलिसांकडे जाऊन न्याय मागत असेल तर आपणच गुन्हेगार आहोत अशा पद्धतीची सुद्धा काही ठिकाणी भूमिका घेतली जाते. हे वास्तव आहे आणि हे नाकारू शकत नाही, कोणी नाकारू शकत नाही, स्वतः पोलीसही नाकारू शकत नाहीत. त्यामुळं कॉपरेट झालं पाहिजे सगळ्याच माध्यमातून. इतकीच विनंती आज या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना करतोय. बाकी असंच चॅनलवरती प्रेम देत राहा, तुमच्या सगळ्यांची साथ सोबत आहे म्हणून आपलं चॅनल पुढे जात राहिले. बाकी धन्यवाद.